आपण उभे आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर येथे. पंढरपुरामध्ये नगरपालिकेची निवडणूक ऐन जोमात चालू आहे. कोण होणार नगराध्यक्ष याकडे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागलंय. खरं तर स्वर्गीय भारतनाना भालके यांची सुनबाई प्रणिताताई भालके हे आता रिंगणात आहेत. परंतु हे असताना पंढरपूर तालुक्यात ज्यांचं वर्चस्व अनेक दिवस महानगरपालिकेवरती इथल्या राहिलेत ते म्हणजे प्रशांत मालक परिचारक. खरं तर आपण ज्यावेळेस बघतोय त्यावेळेस अनेक संस्थांवरती परिचारक घराण्यांचं वर्चस्व खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतंय. हेच असताना श्री पांडुरंग सहकारी साखर कारखाना जो आहे त्याच्यावरती पकड आणि शेतकऱ्यांचा असणारा विश्वास यामुळे पंढरपूर तालुक्यात परिचारक घराण्याचं वजन हे वेगळ्याच पद्धतीने आहे. आता नगराध्यक्ष पदासाठी परिचारक घराण्याने त्या ठिकाणी लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नी त्या ठिकाणी श्यामल शिरसट यांना उमेदवारी दिली. खरं तर आता राजकारणात एक नवीच क्रेज तयार झालेली आहे. भालके विरुद्ध शिरसट असा एक मोठी लढत त्या ठिकाणी पंढरपूर महानगरपालिकेसाठी लागलेली आहे. आता प्रशांत मालक परिचारक जी भूमिका घेणार त्याकडे संपूर्ण पंढरपूर तालुक्याचं लक्ष लागले. हे असताना भगीरथ भालके, नागेश काका भोसले यांनी युतीचं सांगड त्या ठिकाणी घालताना दिसतंय आणि यातच अभिजित आबा पाटील यांनी तिसरी त्या ठिकाणी फळी उभी केली आहे. म्हणजे ही लढत तिरंगी होणार की दुरंगी याकडे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आज अर्ज काढण्याचा शेवटचा दिवस, आज नेमकं काय होणार, अर्ज कोण काढणार आणि कोण कोण उमेदवार त्या ठिकाणी रिंगणात उभा राहणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. परिचारक घराण्याची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. अनेक दिवस या महानगरपालिकेवरती सत्ता त्यांची त्या ठिकाणी राहिलेली आहे. नगरपालिकेचा पूर्ण अनेक दिवस त्यांच्या ताब्यात राहिले असल्यामुळे नगरपालिकेतले अनेक प्रश्न समस्या त्यांना प्रामुख्यानं माहिती आहेत. आता असणारा विषय कॅरिडॉनचा, कॅरिडॉनवर मुख्य हेतू किंवा कॅरिडॉनवर मुख्य लक्ष या सर्व राजकीय नेत्यांचा आहे. असे असताना सर्वांनी ताकद लावण्याचं काम या ठिकाणी करत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. प्रणिताताई भालके हे सुद्धा त्याच ताकदीनं उभे राहताना आपल्याला दिसतंय. आता नेमकं यात बाजी कोण मारणार, त्यातच आज भारतीय जनता पार्टीचा शुभारंभ आपल्याला पाहायला मिळाला. आज सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे त्या ठिकाणी आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून सुरुवात झाली. नगराध्यक्षपदाचे भाजपचे उमेदवार श्यामलताई शिरसट यांनी त्या ठिकाणी हार घालून प्रचारास नारळ वाढवून शुभारंभ केला. आता नेमकं या नगरपालिकेवरती वर्चस्व कोण राखणार? आज प्रचंड असा जनसमुदाय परिचारक घराण्यानं आपल्या सोबत घेऊन या प्रचाराला सुरुवात केली आहे. खरं तर पंढरपुरात वातावरण अतिशय रंगत आणि तापतं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. आता कोण होणार पंढरपूर तालुक्याचा नवा नगराध्यक्ष?
किंवा पंढरपूर तालुक्याला कोण मिळणार नवा नगराध्यक्ष हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. या नगरपालिकेमध्ये कोण आपले डाव टाकणार हे सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत दाखवायचा प्रयत्न करू. तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये थांबू. आणि आज भाजपच्या प्रचाराचा शुभारंभ झाला. भाजपचा फिक्स उमेदवार त्या शिरसट कुटुंब असेल यांच्याकडे त्या ठिकाणी धुरा मिळालेला आहे. आपण वारंवार तुमच्यापर्यंत पोहोचू आणि या पंढरपूर नगरपालिका आहे याचे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास तरी धन्यवाद. कॅमेरामन तेजससह सूरज कौलगे, प्रभात न्यूज.